नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमानंतर जी एक्झिट एक्झाम घेतली जाणार आहे त्या एक्झिट एक्झाम संदर्भात अद्याप तरी फी संदर्भात कुठलाच निर्णय या ठिकाणी PCI किंवा NBEMSनं दिलेला नाही आहे. मग आता या ठिकाणी आपल्याला काय करता येईल? कालच मी एका वकिलांसोबत जवळपास 1 तास चर्चा केलेली आहे. आता जर आपल्याला कोर्टात जायचं झालं तर कसं जाता येईल या सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करणार आहोत. पण त्यापूर्वी मी VitthalKangane sir जे आहेत, महाराष्ट्रातून बऱ्यापैकी सर्व स्पर्धा परीक्षा असतील या सगळ्या विषयात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात, नेहमीच विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभे राहतात. त्यांनी आपला हा एक्झिट एक्झामच्या फी संदर्भातला विषय आहे तो लावून धरलेला आहे. त्याबाबत मी खरंच त्यांचं खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी आता कोर्टात कसं जाता येईल याबाबत बोलूया. लक्षात ठेवा, कोर्टात जायचं झालं तर आपल्याला काय करता येतं? आपल्या हातात 2 पर्याय आहेत. पहिला पर्याय असतो ते म्हणजे पूर्ण परीक्षेला स्टे यावा यासाठी काहीतरी करू शकतो. पण या ठिकाणी आपल्याजवळ असणारा वेळ कमी असल्यामुळं स्टे तर लगेच दिला जाणार नाही. मग राहिला पर्याय काय, तर फी कमी व्हावी, पेपर 1 व्हावा आणि या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांना मुदत मिळावी, हा मुद्दा घेऊन आपण त्या ठिकाणी कोर्टात जाऊ शकतो. याला रीट दाखल करणं असं कोर्टाच्या भाषेत म्हटलं जातं. आता ही रीट दाखल करायची असेल तर कुठे करता येते, तर ते हायकोर्टात दाखल करता येते. आता ही दाखल करत असताना फी किती असते, तर ही फी डिपेंड असते त्या त्या वकिलावरती. आता मी काल ज्या वकिलांसोबत बोललो तर त्यांनी काय सांगितलं की या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही कोर्टामध्ये केस दाखल करायला जाल तर त्यावेळेस फी वकिलानुसार बदलत राहणार आहे. आणि या ठिकाणी काही वकील तर या ठिकाणी फ्रीमध्ये देखील तुमची रीट दाखल करू शकतात जर मुद्दा तितका स्ट्रॉंग असेल तर. फक्त तो मुद्दा व्हॅलिड झाला पाहिजे. आता आपल्याला का अडचणी काय आहेत ते पाहूया. आपल्याजवळ काही PCIचे सर्क्युलर आहेत. पूर्वी त्यांनी 3 पेपर, नंतर सांगितलं 1 पेपर होईल आणि आता परत अचानक म्हणतात 3 पेपर होईल. तर हा एक आपल्याकडे स्ट्रॉंग पॉईंट आहे. दुसरा मुद्दा, TCS, IBPS सारख्या कंपन्या ज्या काही एक्झाम घेतात, म्हणजे या ठिकाणी वेगवेगळ्या भरती प्रक्रियेच्या एक्झाम त्या घेतात, किंवा मग अगदी नीटचे पेपर असेल NTAने घेतलेला किंवा UGC नेटचा पेपर असेल तो देखील NTA घेते, यांची फी साधारणपणे 900 ते 1000 रुपये असते. मग या ठिकाणी तुम्हीच का या ठिकाणी 5900 फी घेता? बरं, दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी इतर कुठल्याही एक्झाममध्ये या ठिकाणी एवढा खर्च नाही आणि तुम्ही NBEMS या ठिकाणी काय आपल्याला कारण देतं तर 3-3 पेपर आहेत त्या मॅनेजमेंटला खर्च येईल. मला सांगा, NBEMS National Board of Medical Examination, तुम्ही जी गव्हर्नमेंटच्या अथॉरिटी आहात, हा मुद्दा स्ट्रॉंगली ॲग्री आहे. जर गव्हर्नमेंटच्या अथॉरिटी आहे तर एवढी फी तुम्ही का घ्यावी? एक परी खाजगी गोष्ट असती तर त्यांच्या मिळणाऱ्या फॅसिलिटीच्या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी म्हणता आलं असतं की खाजगी आहे म्हणून फी जास्त आहे, पण तुम्ही तर गव्हर्नमेंट आहात, गव्हर्नमेंट अथॉरिटी असून तुम्ही कशी काय एवढी जास्त फी घेता? हा देखील अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपल्याजवळ आहे, स्ट्रॉंग पॉईंट आहे. त्यानंतर आणखीन दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये केलेला गोंधळ. आतापर्यंत PCIनं एवढ्या वेळा एक्झिट एक्झामबाबत सांगितलं, पण ती नेमकी एक्झाम कशी होईल याबाबत ते त्यांच्या परीनं माहिती द्यायला कमी पडलेत. म्हणजे फक्त प्रत्येक वेळी नोटिफिकेशन काढायचं, सर्क्युलर काढायचं, इथं विषय संपत नसतो. तर त्या नोटिफिकेशन सर्क्युलरमध्ये सविस्तर माहिती दिली जाणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करणं गरजेचं आहे. त्यामध्ये PCI कमी पडलं आहे का? हो, कमी पडलेला आहे PCI. आता मग काय करता येऊ शकतं आपल्याला? आपल्याजवळ कुठले स्ट्रॉंग पॉईंट आहेत? आपल्याजवळ तुम्हाला OTO मिळालेला होता, वन टाईम ऑपॉर्च्युनिटी, कारण तुमचे कॉलेजेस उशिरा सुरू झालेले. हा एक स्ट्रॉंग पॉईंट आहे आपल्याजवळ. पण त्या वकिलांनी सांगितलं की हा जरी स्ट्रॉंग पॉईंट असला तरी या ठिकाणी तुम्हाला OTO देऊन ऑलरेडी तुम्हाला संधी दिलेली होती. तो जुना विषय आहे, तो तितका व्हॅलिड होणार नाही. पण मला वाटतं जर योग्य प्रकारे हा मुद्दा मांडला तर हा देखील महत्त्वाचा ठरू शकतो, कारण 3 महिन्यात शिकवलेल्या सिलेबसवरतीच आता पुढे जाऊन एक्झाम होणार आहे ना. आणि 3 पेपर घ्यायची काय गरज आहे? या ठिकाणी आपण दुसरेही काही पुरावे देऊ शकतो कोर्टाला, जसं की या ठिकाणी नेटचा पेपर असेल, UGC net, त्याशिवाय तुमची नीट जी असते ती आहे. या सगळ्या एक्झाममध्ये पण मल्टिपल सब्जेक्ट असतात ना, मग तरी देखील ती एक्झाम एकाच पेपरमध्ये घेतली जाते. मग तुम्हाला काय अडचण आहे की ही पेपर ह्याच्यामध्ये घ्यायला, एका पेपरमध्ये घ्यायला? दुसरा आणखीन एक स्ट्रॉंग पॉईंट आपण सांगू शकतो, ते म्हणजे आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिल, जे की तुमच्या म्हणजे साधारणपणे ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन करतो फार्मसिस्ट म्हणून, तर 30 वर्षासाठी आपलं जे रजिस्ट्रेशनची व्हॅलिडिटी असते, नंतर रिन्यू करता येतं, तर 30 वर्षासाठी रजिस्ट्रेशनची फी आपली या ठिकाणी 2675 रुपये घेतली जाते आणि तुम्ही केवळ एका एक्झामची 5900 फी घेताय. हा देखील मुद्दा स्ट्रॉंग आपल्याजवळ असणार आहे बोलायला. आता मी तुम्हाला सांगितलं की आपल्याजवळ स्ट्रॉंग पॉईंट कुठले आहेत. आता हे मांडायचं कसं, लक्षात ठेवा, कोर्टात जात असताना हा इश्यू विद्यार्थ्यांसंदर्भातला आहे, पण या ठिकाणी तुमच्या कॉलेजेसनी तुमच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. कॉलेजला तुम्ही सांगा की या विषयात आमच्या पाठीशी उभे राहा. राहिला मुद्दा, ही जी काही रीट दाखल करणं आहे ते कोण दाखल करू शकतो, हे तुम्हाला विद्यार्थ्यांच्या नावानंच दाखल करावं लागेल. आणि ते करत असताना आणखीन काही 20-25 विद्यार्थी किंवा 50-100 विद्यार्थ्यांनी एकत्र जाऊन त्यावरती सह्या केल्या तर ते थोडंसं जास्त स्ट्रॉंग राहू शकतं. आता राहिला मुद्दा कोर्टासाठी लागणारी फी. आता एवढी काही जास्त भरमसाठ फी लागत नाही. पहिलं तुम्ही काय शोधायला सुरुवात करा की कुठला तरी राजकीय पक्ष किंवा कुठली तरी वकिलांची संघटना असेल जी की आपला हा मुद्दा स्वतःहून पुढे येऊन मांडायला तयार होत आहेत का. तुमच्या संपर्कात कोणी वकील असेल आणि जर ते फ्री ऑफ कॉस्ट आपला मुद्दा घेऊन रीट दाखल करायला तयार होत असतील तर तुम्ही तो शोध घ्या. कारण ज्या ठिकाणी आपण फीसाठी भांडतोय त्या ठिकाणी जर आपण पुन्हा एकत्र येऊन पैसे भरायची काय गरज आहे, आपण ते जितकं जितकं स्वस्त फ्रीमध्ये होईल ते पाहूया. आता राहिला मुद्दा तुम्ही सगळ्यांनी एकत्र कसं यायचं, तर एकत्र येण्यासाठी मी या ठिकाणी खाली एक टेलिग्राम ग्रुपची लिंक देतोय. सेपरेट टेलिग्राम ग्रुप आहे जो की फक्त एक्झिट एक्झामच्या इश्यू संदर्भात आहे. तिथं तुम्ही सगळ्यांनी जॉईन व्हा. जॉईन होऊन तुम्ही कुठल्या भागातून आहात, कसं एकत्र येऊन काय करता येईल हा मुद्दा त्या ठिकाणी तुम्ही एकत्र येऊन चर्चा करा. आता बरेच जण म्हणतील मग तुम्ही स्वतःहून का पुढे होऊन दाखल करत नाही, तर मी वकिलांशी बोललेलो आहे की त्यांनी सांगितलेलं की विद्यार्थ्यांचा इश्यू आहे, जे काही ॲप्लाय केलं जाईल रीट कोर्टात तर ते विद्यार्थ्यांनी दाखल केले पाहिजे. आणि दुसरा मुद्दा तो म्हणजे जितकं मला या मुद्द्यावरती तुमच्या बाजूनं उभं राहता येईल तेवढं मी उभं राहत आहे. पण असं नाही की मी देखील कुठेतरी जॉबला आहे, मलासुद्धा काही रिस्ट्रिक्शन आहेत या ठिकाणी, कारण मी माझ्या नावाने पुढे येऊन करू शकत नाही. पण मी तुम्हाला प्लॅटफॉर्म देतोय, तुम्हाला एकत्र येण्यासाठी मदत करतोय, काय करता येऊ शकतं, कसं करता येऊ शकतं यासाठी मी तुम्हाला गाईड करतोय आणि ते शेवटपर्यंत गाईड करत राहील. ठीक आहे, जर मग तुम्हाला या ठिकाणी एकत्र यायचं आहे तर तो खाली टेलिग्राम जो काही मी ग्रुप क्रिएट करून देतोय तुम्हाला, तिथे एकत्र या. दुसरी गोष्ट, तिथे येऊन चर्चा करा, तिथं एकमत करा, तिथं कोणीही भांडत बसू नका, हे असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे. आपल्याला एकच गोष्ट पाहिजे, ती म्हणजे एक्झिट एक्झामच्या फीचा विषय आणि तीनऐवजी एक पेपर होणं, हा आपला महत्त्वाचा मुद्दा आहे. तर त्या मुद्द्यालाच धरून राहा. या व्हिडिओमध्ये मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की आपल्याकडे कुठले स्ट्रॉंग पॉईंट आहेत आणि तिथं जाऊन तुम्ही तो ग्रुप जो क्रिएट करून दिलेला आहे तिथं चर्चा करा. वाद कोणीही एकमेकांशी घालू नका, एकत्र येऊन हक्कासाठी लढा, चर्चा करा, एकमत करा, मतभेद नको, एकमत होऊन निर्णय घ्या. आणि आत्ता कुठल्या गोष्टीच्या मागे लागा, आता एकाच गोष्टीच्या मागे लागा, ते म्हणजे चांगला वकील शोधणं जो की आपल्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट काम करेल आणि आपला मुद्दा खूप स्ट्रॉंगली पुढे मांडेल. राहिला प्रश्न डॉक्युमेंटचा, या ठिकाणी आणखीन एक मुद्दा त्यांनी सुचवलेला, ते म्हणजे बरेच विद्यार्थी फॉर्म भरत नाहीत, तर किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आणि किती विद्यार्थी बाकी आहेत हे कसं सांगता येऊ शकतं? तर किती जणांनी भरले हा डेटा जरी मिळाला आपल्याला तर किती जणांनी नाही भरलेला हे आपण आपोआप सांगू शकतो, कारण पूर्ण देशभरात किती कॉलेज, किती डी फार्मचे विद्यार्थी हा आकडा आपल्याला युज्वली सांगता येऊ शकतो. त्यामुळं किती विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत एक्झिट एक्झामचा फॉर्म भरला ही माहिती आपण मागवून घेणं गरजेचं आहे NBEMSकडून. एक त्यांना मेल करायचा NBEMSला, मला माहीत आहे ते मेलला उत्तर देत नाहीत. दुसरा पर्याय आहे RTI, माहितीचा अधिकार टाका. NBEMSच्या वेबसाईटवरती आपल्याला RTI टाकता येईल, तिथं RTI टाकून ती माहिती मागवून घ्या. अशा पद्धतीनं आपल्याला पुढं जाता येईल. आशा करतो दिलेली माहिती आवडली असेल. मी माझ्या परीनं 101% एफर्ट्स टाकत आहे, फक्त मला पण काही मर्यादा असल्यामुळं मला काही सगळ्या गोष्टी करता येणं शक्य नाही आहेत, कारण मी पण वर्किंग प्रोफेशनल आहे. सुट्टीच्या दिवशी जावं म्हणाल तर सुट्टीच्या दिवशी त्या ठिकाणी कोर्ट बंद असतो. दुसरी गोष्ट, मी पण वर्किंग असल्यामुळं मला सगळ्या गोष्टी उघड उघडपणे बोलता येत नाही, सगळ्या गोष्टी मला इथं सांगता येणार नाहीत, कारण मी पण वर्किंग प्रोफेशनल आहे. पण एवढं नक्की सांगेल की आत्तापर्यंत सगळे यूट्यूबर आहेत आपल्या फार्मा फील्डमधले, कोणीच मराठी महाराष्ट्रातले यूट्यूबर पुढे येऊन बोलत नाहीत. मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, जे काही करता येईल ते मी करत आहे. फक्त मी सांगतोय त्या पद्धतीनं त्या दिशेनं चाला, नक्कीच आपल्याला यश येईल. Thank you.